जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज एक गीत सादर करतो आहे. हे गीत अजरामर राहील, याचे वचन मी तुम्हाला देतो. लक्ष द्या. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. जेव्हा जेव्हा होतो अन्याय कुणावर, जेव्हा जेव्हा होतो अन्याय कुणावर, त्याच्या संकट समयी, त्याच्या संकट समयी धावून जातो माझा भाऊ दिपक कोतेकर, माझा भाऊ दिपक कोतेकर. एकनिष्ठ आहे जो, एकनिष्ठ आहे जो टॉप 10 महाराष्ट्राचा, न्यूज टॉप 10 महाराष्ट्राचा, न्यूज टॉप 10 महाराष्ट्राचा. अभिमान, अभिमान, अभिमान आहे त्याला आपल्या आगरी सेनेचा. अभिमान, अभिमान आहे त्याला आपल्या आगरी सेनेचा. नाही सोडणार, नाही सोडणार साथ कधी तो कैलास पाटील काकांची, कैलास पाटील काकांची. वचन दिले त्याने, वचन दिले त्याने सर्वांसमक्ष आम्हासी. वचन दिले त्याने, वचन दिले त्याने सर्वांसमक्ष आम्हासी. प्रेम तयाचे, प्रेम तयाचे गोरगरीब जनतेवर, प्रेम तयांचे गोरगरीब जनतेवर. नागरिकांसाठी जो भेट देई सुद्धा तुरुंगावर वरचेवर, नागरिकांसाठी जो भेट देई सुद्धा तुरुंगावर वरचेवर. हे माझे गीत घडविले इतिहास, हे माझे गीत घडविले इतिहास, पहावयास मिळेल दहावीच्या पाठ्यपुस्तकात, पहावयास मिळेल दहावीच्या पाठ्यपुस्तकात. घेतील धडा, घेतील धडा सारे विद्यार्थी, घेतील धडा, घेतील धडा सारे विद्यार्थी. घडतील सारे, घडतील सारे, घडवतील अन्यायाचे परीक्षार्थी. घडतील सारे, घडवतील सारे अन्यायाचे परीक्षार्थी. संकटात जो, संकटात जो जाणून बुजून घेईल जोडी, संकटात जो जाणून बुजून घेईल जोडी. संकटाची पेटवून देईल जो तिरडी, संकटाची पेटवून देईल जो तिरडी. हीच प्रेरणा प्रेरणादायी आगरी सेना, आगरी सेना, आगरी सेना, अभिमान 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 आम्हा कैलास पाटील काकांचा, अभिमान अभिमान आम्हा कैलास पाटील काकांचा. आगरी सेना जिंदाबाद, आगरी सेना जिंदाबाद, आगरी सेना जिंदाबाद. जय महाराष्ट्र. हे गीत जर आवडलं असेल, सर्वांनाच आवडणार, कारण चांगलं काम करतात आहे समाजासाठी, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि दिपक कोतेकर, तू खूप चांगला पत्रकार आहेस, जो संकटसमयी सगळ्यांसाठी धावून जातोस आणि तुझ्यासाठी एक गीत सादर केलेलं आहे. दिपक कोतेकर, धन्यवाद. आगरी सेना जिंदाबाद. जय महाराष्ट्र.